ऑन द राज्यातील पहिला उपक्रम जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांची संकल्पना जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी पत्रकार परिषदेतून दिली माहिती जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाने सामान्य नागरिकांना जलद व प्रभावी न्याय मिळवून देण्यासाठी एक महत्वाची योजना सुरू केली आहे ऑन द स्पॉट एर या नावाने ओळखल्या योजनेची माहिती बुलढाणा येथे जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे या बुलढाणा जिल्ह्यातील कुठल्याही पोलीस स्टेशनला मोबाईल अथवा गोपनीय माहितीच्या माध्यमातून दखलपात्र गुन्हा घडल्याची माहिती मिळाली तर त्वरित पोलीस अधिकारी कर्मचारी आणि डी पथक घटनास्थळी दाखल होतील त्यांच्यासोबत लॅपटॉप स्कॅनर प्रिंटर सह आवश्यक साधनांनी सज्ज असलेले शासकीय वाहन असेल घटनास्थळी पोहोचल्यानंतर अधिकारी थेट संगणकावर तक्रार नोंदवतील तक्रार अशा दरम्यान नोंदवलेल्या या तक्रारीची प्रिंट काढून त्यावर त्याची सही घेतली जाईल नंतर ही तक्रार स्कॅन करून संबंधित पोलीस ठाण्याच्या ईमेल वर पाठवली जाईल असे विश्व पानसरे यांनी सांगितले या योजनेच्या माध्यमातून पोलिसांकडून महिलांवर होणारे अत्याचार पालकांवरील गंभीर गुन्हे ज्येष्ठ नागरिकांवरील अन्याय यांसारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये तात्काळ कारवाई होईल यामुळे घटनास्थळी एफ आय आर ची नोंद होऊन तपासात वेळ न दडवता पुढील कारवाई शक्य होणार असल्याचे विश्व पानसरे यांनी सांगितले आहे ही योजना राज्यातील पहिलीच असल्याचेही जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी सांगितलं स्पॉट हा, हा उपक्रम आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू केला आहे त्याच्यामध्ये पीडित महिला बालक हॉस्पिटलाइज विक्टिम्स ज्येष्ठ नागरिक यांच्या संबंधी काही गुन्हे घडले काही गंभीर गुन्हे घडले तर आम्ही त्यांच्या घरी जाऊन किंवा ते जिथं असतील किंवा जिथं त्यांना प्रशस्त वाटेल अशा ठिकाणी जाऊन आम्ही त्यांची कंप्लेंट नोंदवणार आहोत आणि ती कंप्लेंट नोंदवली की ती ईमेलद्वारे पोलिसांच्या ईमेलला येऊन ती सी सी टी एस प्रणालीसोबत आम्ही ती सांगड घालून ती आम्ही एफ आय आर ती आम्ही सी सी टी एसमध्ये अपलोड करणार आहोत जेणेकरून आमचा जो तपासाचा वेळ आहे तोही वाचेल आणि विक्टीमला पोलिसांना यावं लागणार नाही जेणेकरून माननीय मुख्यमंत्री महोदयांची जी योजना आहे शंभर दिवसांची त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे की सामान्य माणसाचं सा आयुष्यमान जीवनमान सुखद करणे ईज ऑफ लिव्हिंग या याच्यामध्ये हा एक याच्या अंतर्गत हा एक आम्ही चालू केलेला एक नवीन उपक्रम आहे की आपल्याकडून राबवली जात आहे ही आमच्याकडून राबवली जात आहे आणि शासनाची जी शंभर दिवसांची जी योजना आहे त्याचा एक भाग आहे सर आपला बुलढाणा Never miss an update.